आपल्या महाराष्ट्रालाच मिनी भारत म्हटलं तर हरकत नाहीये, कारण आपल्या महाराष्ट्रालाच मैलावर भाषा बदलते, पाणी बदलतं, संस्कृती बदलतात, परंपरा बदलते. अगदी त्याचप्रमाणे अं, महाराष्ट्रातल्या वेगळ्या परंपरेचा सांस्कृतिक ठेवा जतन करण्याचं काम अं, एकांकिकेच्या माध्यमातून या टोपरेच्या टीमने केलंय. आपण त्यांच्या लेखिकेकडूनच जाणून घेऊयात. मॅडम, तुमचं स्वागत आहे. काय नेमकं तुमच्या एकांकिकेत आहे वेगळं पण आम्हाला प्रेक्षक
खरं तर आम्ही खूप वेगळी म्हणजे चिपळूण चिपळूण पण नाही, ऍक्च्युली गुहागर च्या अडूर गावाची ही कथा आहे. त्यामुळे तिकडची जराशी भाषा आणि तिकडची एक परंपरा म्हणजे संकासुराची, त्यावर काहीतरी करायचा प्रयत्न केलाय. आमचा खरं तर मोटोच हा होता की आपल्याला माणसाला जर काही घ्यायचं असेल निसर्गाकडनं तर आपण सगळंच घेतो. आपण फुलं घेतो, सावली घेतो, सगळंच घेतो. पण खरं जर काही घ्यायचं असेल तर त्याचं देणं घेतलं पाहिजे, कारण हे देणं काहीतरी आपल्याकडचं देणं खूप गरजेचं असतं.
वा.
आणि आपल्याला प्रत्येकाला आपण जन्माला आलोय, काहीतरी देऊन कोणाला तरी पुढे जायचंय. तर परंपरा, कलाकृती, आम्ही सगळे आपण कलाकार आहोत, त्यामुळे जोवर आपण आपलं एखादी कला दुसऱ्याला देत नाही तोवर त्या कलेचा काहीच फायदा नाही. त्यामुळे या देण्यावर आणि त्या देणाऱ्याची ही कथा आहे असं मला वाटतं.
त्या ह्या कॉन्सेप्टमध्ये एक गोष्ट फार आवडली मला, म्हणजे मी मी पण थोडा वेळ पाहिली की त्या- तुम्ही तुमची जी लाईन सांगत होता किंवा तुमचा जो मेसेज तुम्ही पोहोचवत होता त्यात तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पण खूप इंटरेस्टिंग होत्या. म्हणजे जसं की अं, गावातलं अं, एक एकी असू द्यात, भाऊबंदकी असू द्यात, किंवा मग अं, एक मुद्दा मला जाणीवपूर्वक सांगावासा वाटतो की तुम्ही अं, अं, गावातल्या ग्रामीण भागातल्या तरुणांच्या लग्नावर सुद्धा तिथं काही प्रमाणात भाष्य केलंय.
<laughs> हो हो.
त्याच्याबद्दल काय सांगाल? एक तरुणी म्हणून खरंच अं, ह्या ही समस्या खूप मोठी असं वाटतं का तुम्हाला?
मला खरंच नाही, ऍक्च्युली ही टाकताना खूप मज्जा करायची म्हणून आणि काहीतरी मज्जावाली फॅक्टर एकांकिकेत असावं म्हणून टाकलं गेलं होतं. पण खरंच हा प्रॉब्लेम आहे. टाकताना आपल्याला बऱ्याच कॉमेडी गोष्टी ह्या आपल्याला बाहेरून हसा म्हणजे हास्यास्पद वाटतात, पण त्या त्या पात्रासाठी त्या खूप महत्वाच्या असतात. आपल्याला त्यावर हसायला येतं, पण ते त्या त्या म्हणजे कोकणातल्या मुलांचा इश्यू आहे, कारण ते तिथे राहतात, मुंबईत घर नाही आणि मुंबईत घर नसलेल्या मुलाला कोणीही मुलगी देत नाही इथली.
<laughs>
त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. आपल्याला त्याच्यावर हसायला आलं असेल, पण त्याच्यासाठी खरंच हा प्रॉब्लेम असतो.
हा, आणि तो अं, म्हणजे एक अं, आपण एक ट्रेंड पण म्हणू शकतो किंवा एक असा एक गैरसमज आहे की अं, शेतकरी नवरा नको गं बाई, असं तो एक फॅक्टर जाणवला मला त्याच्या.
हो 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 ते आहेच. म्हणजे इकडचं म्हणजे आता ही खरीच इश्यू चालली चालू आहे, कारण शेतकरी नको, शेतकरी कसे असे बरेचसे हे आहेत की मला शिंपी पण नवरा कोणाला नकोच असतो, असे बरेच आहे की कलाकार नवरा नको असेही आहेत, असे बरेच इश्यूज आहेत.
बरोबर, हो हो, खरंच नको. हम्म. हम्म.
आणि त्यावर मला असं वाटतं हे कलाकार जरासं वेगळे ठरतात, कारण त्याला या सगळ्या गोष्टींची माहिती असते आणि त्यांना हे असे अशा गोष्टी माहिती असतात.
हम्म.
त्यामुळे माझ्या मते आपण ही सुरुवात करायला हवी की हे पोहोचवायला हवं लोकांपर्यंत आणि आपण हे स्वतः क- करायला हवं, तर लोकांना हे कळणार आहे.
हम्म. बरोबर. आणि अजून एक अ, मला म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट अशी की तुम्ही अ, तुमची भाषा जपली, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, जे कोकणातली जी भाषा आहे ती तुमच्या अनेकांच्या बोलली भाषेतून लक्षात आलं.
हो. हो. हो.
तर हे लिखाण करत असताना ही जी सगळी लोक होती ही प्रॉपर कोकणातलीच होती का?
अ, नाही, लिखाण करताना मुळात ही स्क्रिप्ट आधी मराठीत लिहिली गेली आहे आणि त्यानंतर त्याचं ट्रान्सलेशन झालंय, कारण मी पण मूळ गुहागर किंवा चिपळूण साईडची नाही, मी कोकण पट्ट्यात जरा पुढे राहते, त्यामुळे मला सुद्धा ही येत नव्हती.
हम्म. ओके. हम्म.
मूळ अ, मराठी लिहून नंतर ही ट्रान्सलेट करून घेतली आहे.
हम्म.
जी आमच्याचकडची ती दोघं तिघच मुलं आहेत जे त्या ब- पट्ट्यातले आहेत, बाकी सगळ्यांना ती भाषा शिकावी लागली आहे आणि सगळे तिथे रोज ते बोलत असताना इम्प्रोव्हाइज करता करता ती भाषा शिकली.
हम्म. हम्म. अच्छा. अं, आणि ह्या भाषेवर म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला? म्हणजे बाहेर आता तुम्ही ही ही स्क्रिप्ट घेऊन किंवा एकांकिका घेऊन गेला असाल, मग भाषेमुळे काही अडचण जाणवली का किंवा?
भाषेमुळे अडचण, मला असं वाटतं मालवणी भाषा किंवा कोकण पट्ट्याची भाषा मुळात आता लोकांना इतकी आवडायला लागली आहे की ती गोड वाटते ऐकायला, त्यामुळे ती त्याला खूप सुंदर एक्सेप्टन्स आहे.
हम्म. वा.
त्यामुळे मला प्रॉब्लेम नाही जाणवला कुठेच, आतापर्यंत नाही जाणवला, अं, कारण प्रेक्षकांनी ते खूप छान, मराठी प्रेक्षक सुजाण आहे आणि त्याला तुम्ही काहीही द्या तो पचवायला तयार आहे.
हम्म. हम्म. वा वा. <laughs>
त्यामुळे मला अजिबात त्रास नाही झाला आणि प्रेक्षक खूप सुंदर मिळाला.
छान. कारण याच्यापूर्वीच अ, तुमच्या मला वाटतं तुमच्या एकांकिकेपूर्वीच एक अ, एकांकिका झाली आणि त्यात हाच भाषेचाच मुद्दा मांडण्यात आला होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अ, महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागातून आलेल्या लोकांना ज्यावेळेस भाषा वेगळी असते आणि त्यामुळे कसं डावललं जातं, म्हणजे प्रमाण भाषा सो कॉल्ड.
हा हा हा. हो. सो <laughs>
तर म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की भाषेमुळे असं
अ, नाही झालं. इनफॅक्ट आम्हाला खूप गोष्टी, आम्ही खूप प्रमाण बोलत होतो, आम्हाला बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागतात.
तुम्हाला येते का अ, मालवणी भाषा?
ळ ला ल बोलणं. म- मी अ, स- सिंधुदुर्ग म्हणजे मी पुढच्या म्हणजे सावंतवाडी शिरोडा पट्ट्यातली, त्यामुळे माझी प्युअर मालवणी आहे.
त्यातली बोलून मग ते बोलून दाखवा की आम्हाला थोडीशी.
अ, अ, म्हणजे आ- आमच्याकडे असं बोलतो, त्यामुळे आ- आमची आणि अ, चिपळूणकडची भाषा जरी वे- जरा वेगळी आहे.
हम्म.
आमच्या जेवणापासून सगळा वेगळाच असतो, इथे सगळा आणि तिथे सगळा.
आहा. वा. अच्छा.
म्हणजे आमच्याकडे खोबरा जास्त वापरतो आणि असा सगळा.
हम्म.
आमच्याकडे काजूची अ, शेती आहे, आंब्याची शेती आहे, आ- आंब्याचे बागा असत आणि इकडे हे कम्प्लीट या कम्प्लीट वेगळा.
वा. हम्म.
त्यामुळे आमचा आम- आमची भाषा बऱ्यापैकी गोव्याच्या जवळ जाणारी आहे, कारण आमका गोवा जवळ आहे, त्यामुळे आम्ही गोव्याच्या जवळचे असो.
<laughs> हम्म.
आणि ही जी भाषा असा ती जरा चिपळूणकडची आणि त्यांका मुंबई आणि त्या सगळा जवळ आहे.
हम्म. एक शेवटचा प्रश्न आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या प्रश्नानंतर तुम्हाला तुमच्या तुम्ही जे पात्र साकारलंय त्यातला एक छोटासा डायलॉग आम्हाला प्रेक्षकांसाठी.
हा. <laughs>
प्रश्न असा की या एकांकिकेच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ इच्छित आहे आणि तो ते उत्तर झाल्यानंतर तुम्ही तुमचा एक
हा. ओके. अ, ह्या एकांकिकेतनं आम्हाला हेच सांगायचंय की आपण आयुष्यात जी कुठली गोष्ट घेऊन आलोय, आपण जी कुठली गोष्ट शिकतो ती एकतर आपण कोणाकडनं तरी घेतलेली असते, कोणाकडनं तरी ती आपल्याला मिळाली आहे आणि वेळ आल्यानंतर ती कोणाला तरी देऊन पुढे जायचंय.
हम्म.
आणि तेव्हाच परंपरा ठरतात आणि तर परंपरा होते. पण मुळात आपल्यात जे जन्म आहे, आज मी सुद्धा अभिनेत्री म्हणून उद्या आपलं कुठलं तरी पात्र कोणतरी करणार असतं, माझी एखादी स्क्रिप्ट कोणतरी उद्या करणार आहे, तेव्हा वाईट मलाही वाटणार आहे.
हम्म. हम्म.
पण ती जर दिलीच नाही तर ती कलाकृती तिथे थांबली जाईल आणि ती न थांबणं गरजेचं आहे.
वा,
आणि ती जर पुढे जायची असेल तर हे देणं खूप गरजेचं आहे, ते प्रत्येकाने दिलं पाहिजे.
साचले पण नाही. हम्म. Thank you. आणि आता हम्म.
अरे बापरे, डायलॉग कुठला घेऊ? हो, मी काय म्हणते, मीच सांगितलं त्याला, म्हणजे कसं आबांना आधीच अंदाज आलेला बरा नाही काय, ऐन वेलीला कळलं ना तर खवलतील ते.
हम्म.
त्यापेक्षा मी काय बोलते, आपणच बोलून बघूया ना.
हा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.